Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महामार्गावर घाटात विना ड्रायव्हर ट्रक चालत येऊन पुढे अपघात. अपघाताचे सत्र नियमित सुरू असल्याने या मार्गाने प्रवास करणे धोकादायक बनत चालले आहे. दिनांक 20 जानेवारी सोमवार रोजी 6 वाजेच्या सुमारास दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारा ट्रक क्रमांक GJ 12 BY 1966 या वाहनाचे कोंडाईबारी घाटातील उतार रस्त्यावर ट्रकचे स्टेअरिंग फेल झाल्यामुळे तसेच वाहन चालकाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, तो देखील निकामी झाल्यामुळे वाहन चालकाने आपला जीव वाचवण्यासाठी धावत्या ट्रकमधून उडी घेत कसाबसा आपला जीव वाचविला. त्यानंतर ट्रक चालक मागून येणाऱ्या दुसऱ्या वाहनाने अपघातग्रस्त ट्रकपर्यंत पोहोचला असल्याचे सांगितले. यामुळे महामार्गावर ठराविक अंतरापर्यंत माल ट्रक ही विना ट्रक चालक पुढे जाऊन महामार्गावर रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन डोंगराच्या पायथ्याला धडक दिल्यामुळे अपघात झाला आहे. मात्र समोर कोणतेही वाहन नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या अपघातात ट्रकचे ड्रायव्हर साईडचे केबिन दाबले गेले आहे. या अपघातात वाहन चालकाने प्रसंगावधान रोखल्यामुळे ट्रक चालकाचा सुदैवाने जीव वाचला. तो किरकोळ जखमी झाला आहे. ट्रकचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.